नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघूया स्टडी वॉल महाराष्ट्र एक्झाम्समध्ये तर तुमची सरकारी नोकरी आणि जे प्रवास आहे तो या व्हिडिओपासून सुरू करूया. तर कोणत्या कोणत्या महाराष्ट्रामध्ये एक्झाम्स आहेत? नंबर 1, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे MPSC. MPSC जर आपण पाहिली तर एक्झाम्समध्ये काय आहे, महाराष्ट्र आयोगाची एक्झाम आणि यामध्ये तुम्हाला डेप्युटी कलेक्टर, DSP आणि तहसीलदार इत्यादी जे पदं आहेत ते भेटते. हे कंडक्ट कोण करतं तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र पब्लिक कमिशन. आणि याचे स्टेजेस कोणते आहेत तर प्रिलिम्स आहे, मेन्स आहे आणि फायनली इंटरव्ह्यू आहे. ठीक आहे. यावर्षीची जी प्रिलिम्स आहे ती 28 सप्टेंबरला होणार आहे. जर फॉर्म भरले असतील तर गुड, आणि जर तुम्हाला माहिती नसेल, 12वीचे विद्यार्थी असाल किंवा 12वी नंतरचे, तर येणाऱ्या काळात तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतरची जी महत्त्वाची एक्झाम्स MPSC conduct करते आणि ती एक्झाम आहे MPSC combine Group B आणि C यासाठी. तर यामध्ये दोन स्टेजेस, परत एकदा प्रिलिम्स आणि मेन्स, मराठी आणि इंग्लिश दोन्ही मीडियमसाठी देता येते. मराठी कंपल्सरी हा सब्जेक्ट लँग्वेज विषय असतो. ठीक आहे. त्यानंतर आपण जर बघितले तर Police Bharti, महाराष्ट्रामध्ये Police Bharti ही फिजिकल टेस्ट आणि रिटन एक्झामिनेशननुसार होते. 12वी आणि 10वी पास जे असतील ते एलिजिबल या परीक्षेसाठी होतात. याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पोस्ट असतात तर कॉन्स्टेबल, ड्रायव्हर आणि बॅट्समॅन पोस्ट ह्या इत्यादी पोस्ट असतात. Police Bharti ह्या वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी वेगवेगळ्या जाहिराती निघत असतात. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं तर तुम्हाला मी प्रत्येक घडामोडीत ज्या काही नोटिफिकेशन अपडेट्स असतील त्या देत राहील. त्यानंतर आपण बघूया की talathi bharti. तुम्हाला कळवण्यात आनंद होईल की आत्ता येणारी जी talathi bharti ती लवकरात लवकर येणार आहे यावर्षीची 2025ची, आणि ही रेव्हेन्यू डिपार्टमेंट जॉब्स चालवतात. यामध्ये जर बघितलं आपण तर रिटर्न एक्झाम होते आणि ग्राम लेवलला पोस्टिंग असते, म्हणजे विलेज लेवलला. यामध्ये 3 ते 4 गाव किंवा 1-2 गाव हे आपल्या जे काही पोस्टिंगसाठी असतात ते देण्यात येतात. त्यानंतर आपण जी सर्वात महत्त्वाची भरती बघतो ती ZP भरती, Zilla Parishad भरती. यामध्ये हेल्थ डिपार्टमेंट, एज्युकेशन डिपार्टमेंट ह्या पोस्ट भरल्या जातात. मल्टिपल पोस्ट आहेत या एक्झाममध्ये, रिटर्न एक्झाम्स असतात. त्यानंतर आपण नेक्स्ट जी भरती बघूया ती आहे फॉरेस्ट डिपार्टमेंट एक्झाम्स. वन विभागाच्या काही भरती असतात. यामध्ये आपण जर बघितलं तर फॉरेस्ट गार्ड, फॉरेस्ट पोस्ट आणि यामध्ये काय असतं तर फिजिकल प्लस रिटर्न एक्झाम्स असते. एलिजिबिलिटी 10वी पास, 12वी पास.
त्यानंतर जी सगळ्यात महत्त्वाची परंतु ठीक आहे सोपी काही एक्झाम्स, ग्रामसेवक आणि पंचायत एक्झाम, ही ऑफिशियल अधिकारी जे आहे रुरल डेव्हलपमेंट जॉब्समध्ये येतात आणि रिटन टेस्ट लोकल गव्हर्नमेंट जे काही गव्हर्नमेंट जॉब्स आहे त्यामध्ये आपल्याला एंट्री भेटते. त्यानंतर ही सेंट्रल लेवलला भरती होती, परंतु महाराष्ट्रासाठीही आपण एलिजिबल असतो. महाराष्ट्र जॉब्स लोकेशन्स असतात. रेल्वेज आणि बँकिंग ज्या काही महाराष्ट्रामध्ये आहेत. RRB जर बघितलं तर ही ग्रुप डी आणि NTPC technicians रेल्वेतर्फे भरले जातात आणि ह्या एक्झाम्स IBPS, SBI, PO, clerk या बँकिंगच्या एक्झाम्स आहेत. महाराष्ट्र स्टुडंट्स याला एलिजिबल असतात. भलेही हे सेंट्रल गव्हर्नमेंटनी एक्झाम्स कंडक्ट करत असल्या तरीसुद्धा आपण याला एलिजिबल असतो. तर सगळ्यात महत्त्वाचं काय, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जे काही चालू घडामोडी असतील किंवा अपडेट्स असतील, जॉब्स असतील, PDFs असतील, नोट्स असतील, स्ट्रॅटेजी व्हिडिओज असतील, आपण या चॅनलवरती खूप सारे घेऊन येणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन नोटिफिकेशनसाठी. यापैकी कोणतीही जर तुम्हाला जॉबच्या रिलेटेड काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर कमेंट करून ठेवा, I will reply.